हे जे प्रवेश जे होतात ते मार्कांवर होत नसून त्या विद्यार्थ्याला मिळालेली जी रँक आहे त्याच्यावर होत असते. आता या रँक दोन प्रकारच्या, एक तर नॅशनल लेवलच्या जेव्हा प्रवेशाची आपण गोष्ट करतो त्यावेळी ऑल इंडिया रँक, ओके, आणि ज्यावेळी आपण स्टेट लेवलच्या आपल्या कॉलेजेसची गोष्ट करतो तर त्यावेळी आपण धरतो आपला स्टेट मेरिट लिस्ट. ओके, सध्या जे काही डिक्लेअर झालेलं आहे ते ऑल इंडिया रँक डिक्लेअर झालेली आहे आणि स्टेट मेरिट लिस्ट आता यथावकाश ही ऑल इंडिया प्रोसेस संपल्यानंतर ती जाहीर होईल आणि त्याच्यानंतर मग आपल्याला राज्यातल्या सर्व कॉलेजेसचा जो काही इंटेक आहे, आता आपल्याला त्या इंटेकला साधारण म्हणजे पंच्याऐंशी टक्के हा आपल्या राज्याच्या विद्यार्थ्यांसाठी राखीव एवढा इंटेक असतो आणि पंधरा टक्के जागा या नॅशनल पूलमध्ये ऑल इंडिया कोटामध्ये द्यायच्या असतात. या पंधरा टक्के जागा निश्चितच अगदी ए I R नुसार भरल्या जातील, परंतु उर्वरित जागा मात्र आपल्या एस एम एल नुसार भरल्या जातील. त्याच्यामुळे जेवढं महत्व ए I R ला आहे किंबहुना तेवढंच जास्त महत्व एस एम एल ला आहे. अर्थातच एस एम एल त्याचाच मोठा राहू शकतो ज्याचा ए I R मोठा आहे. ओके, तर त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातनं याच्याकडे बघितलं पाहिजे. आता इथे मोठा या शब्दाचा अर्थ असा होतो, आकड्यानी तो जितका लहान तेवढा तो मोठा, आकड्याने जितका तो मोठा होत गेला तो ए I R असू दे किंवा एस एम एल असू दे तो वीक, एवढं अगदी आपण लक्षात घेऊया. एक छोट्याशा उदाहरणावरनं यावर्षी किती मोठा ड्रॉप झालेला आहे एकंदरीतच या गुणांचा हे आपल्याला कळेल. ते म्हणजे असं, मागच्या वर्षी ज्या गुणाला पुण्याचं बीजे मेडिकल कॉलेज तिथला प्रवेश संपला ते गुण होते सहाशे पंच्याऐंशी आणि यावर्षी सहाशे शहाऐंशी गुणावर देश पातळीवरील पहिला विद्यार्थी ए I R आहे. म्हणजे या घटनेवरनं आपण लक्षात घेतलं पाहिजे की गुणांची तफावत प्रचंड मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्याच्यामुळे सर्वप्रथम विद्यार्थी आणि पालकांनी यावर्षी कमी गुण आहे म्हणून हिरमोड करून घेण्यासारखं काही नाही. ज्यांना पाचशे पेक्षा जास्त गुण आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळण्याची आशा पल्लवित होण्यासारखी या वर्षीची स्थिती आहे. फक्त कोणत्या पद्धतीने त्या आशा त्यांच्या म्हणजे फुलफिल होतील किंवा नाही, तर ते आपण पुढच्या या चर्चेतनं आपण बघूया. मला तुला असं सांगायचं आहे, या वर्षीच्या या टोटल पूर्ण सिनारिओमध्ये जवळपास दोन लाख चाळीस म्हणजे चोवीस लाख सहा हजार विद्यार्थी मागच्या वर्षी जे होते त्याच्या तुलनेत बावीस लाख शहात्तर हजार विद्यार्थी या वर्षी परीक्षेला बसलेले आहेत. आता हा ड्रॉप का झाला, तर मागच्या वर्षी या परीक्षेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर चुकीच्या गोष्टी घडल्या आणि त्याच्यामुळे साहजिकच या एकंदरीतच प्रक्रियेकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा दूषित झालेला होता आणि म्हणून नक्कीच माहिती होतं की यावर्षी आपल्याला थोडा तो विद्यार्थी संख्येचा ड्रॉप मिळेल. ओके, आता या सगळ्या अगदी याच्यामध्ये दुसरा एक महत्वाचा फरक लक्षात घे की मागच्या वर्षी मुलांची आणि मुलींची संख्या समजा जर आपण विचारात घेतली तर त्या तुलनेत या वर्षी मुलींची संख्या प्रचंड जास्त आहे. याचं कारण की आता यावर्षी टोटल देश पातळीवर तेरा लाख दहा हजार मुलींनी अगदी म्हणजे ही परीक्षा दिलेली आहे. मागच्या आणि मुलांचा आकडा समजा जर आपण बघितला तर तो नऊ लाख पासष्ट हजार आहे. का असं झालं असेल बरं? तर मागच्या वर्षीपासनं मुलींना या संपूर्ण कोर्सेससाठी त्यांची ट्युशन फी वेव करण्याचा निर्णय झाला आणि त्याच्यामुळे आपली म्हणजे खर्च आपला कमी होतो या दृष्टिकोनातनं मुलींची संख्या त्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. मागच्या वर्षी अनेक ज्या काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या होत्या त्याच्या अनुषंगाने मुलांना त्यांचे सेंटर्स इकडचे तिकडे या राज्यातून त्या राज्यात जायला लागू नये म्हणून केंद्रांची संख्या सुद्धा वाढवलेली होती. ओके, सिटी वाईज अगदी आपण विचार करायला गेलो तर मागच्या वर्षीच्या पाचशे सत्याऐंशीच्या तुलनेत यावर्षी सहाशे सत्त्याण्णव सिटीमध्ये ही परीक्षा झाली. ओके, हा एक महत्वाचा याच्यामधला फॅक्टर आपल्याला लक्षात येईल. आणखी एक बाब मला अधोरेखित करून या वर्षीच्या या याच्यामध्ये सांगायची आहे की आपण आपल्या मराठीचा प्रचंड अभिमान बाळगायलाच हवा आपण, कारण की महाराष्ट्रीयन लोक, परंतु मातृभाषेतून या परीक्षा दिल्या तर चांगला स्कोअर होऊ शकतो किंवा काय, ही जी धारणा आहे या वर्षीच्या निकालातून कुठेतरी अगदी म्हणजे त्याला फाटा गेलेला आहे. मागच्या वर्षी तरी किमान सतराशे एकोणसाठ मुलं मराठीतून त्यांनी परीक्षा दिली होती, यावर्षी फक्त नऊशे सत्तावीस जणांनी दिलेली आहे. मात्र हेच अगदी आपण इतर राज्याचा अगदी विचार केला तर बेंगॉली, गुजराती आणि एस्पेशली अगदी तामिळनाडू या ठिकाणचे विद्यार्थी त्यांच्या मातृभाषेला जास्त प्राधान्य देतात आणि त्याच्यातून ते पेपर लिहितात.
तसा मोठी संख्या हिंदीतूनही लिहिणाऱ्या विद्यार्थ्यांची आहेच, अर्थात तो काही प्रश्नच नाही आहे. परंतु मातृभाषेतून किमान या परीक्षा ज्या काही घेतल्या पाहिजे हा विचार जरा थोडासा म्हणजे संपूर्ण देशात अजून तरी तो ऍक्सेप्ट झालेला दिसत नाही आहे. आता या परीक्षेचं यावर्षीचं एक महत्वाची बाब सांगतो की एकशे चव्वेचाळीस गुण ज्या विद्यार्थ्याला आहे तो ओपन कॅटेगरीतला विद्यार्थी पात्र ठरतो आहे पुढच्या सगळ्या प्रक्रियेसाठी. कारण की NEET मध्ये ओपनची कॅटेगरी ज्यांची आहे असे विद्यार्थ्यांना एकशे चव्वेचाळीस हा या वर्षीचा कट ऑफ मार्क होते की ज्याच्या वरच्या सगळ्या विद्यार्थ्यांना ते इलिजिबल मानले जातील. आणि तेच कॅटेगरीसाठी तोच आकडा ते मार्कांचा आकडा एकशे तेरा गुणांचा आहे. फक्त त्याच्यासाठी ईडब्ल्यू एस आणि पीडब्ल्यूबीडी या विद्यार्थ्यांच्यासाठी तो एकशे सत्तावीस गुणांचा आहे. म्हणजे आता तीन कॅटेगरी अगदी झाल्या, एकशे चव्वेचाळीस जे पूर्णपणे ओपन आहेत, एकशे तेरा जे कॅटेगरीमध्ये आहेत आणि जे ईडब्ल्यू एस किंवा पीडब्ल्यूबीडी मध्ये असतील अशांना एकशे सत्तावीस गुण मिनिमम असल्यानंतर हे प्रवेश या वर्षी त्यांना मिळत असणार आहे. आपण दरवर्षीप्रमाणे बघतो की आपलं राज्य खालून चौथ्या किंवा पाचव्या क्रमांकावर असतं. याही वर्षी काही अगदी फारसा असा तसा फरक पडलेला दिसत नाही आहे. तो कदाचित आता नुसार दिसतोय की खालून सहावा वगैरे अगदी दिसेल. कोणाला किती मार्क आहे याच्यापेक्षा त्या विद्यार्थ्याचा त्याच्या त्या पर्टिक्युलर कॅटेगरीमध्ये कितवा क्रमांक आहे हे जास्त महत्वाचं आहे. आपण मोघम अगदी म्हणताना म्हणून देतो की पन्नास टक्के ओपन, पन्नास टक्के कॅटेगरीचे. ओके, आता पुढच्या टप्प्यामध्ये अगदी ईडब्ल्यू एस चे दहा टक्के त्याच्यामध्ये वाढले, मग त्याच्यानंतर एसीबीसी पण अगदी त्याच्यामध्ये येतं पुढे चालून. तर हे सगळे प्रकार अगदी आपण घेतले तर आपण सगळ्यात पहिल्यांदी कॅटेगरी वाईज अगदी कोणाचा शेअर किती आहे बसतो त्या पद्धतीने पहिल्यांदी बघूया. एस सी कॅटेगरी तेरा टक्के भागीदार आहे या संपूर्ण अगदी प्रक्रियेमध्ये. एस टी कॅटेगरी सात टक्के, व्हीजे डी म्हणजे आता त्याला एन टीचा काय म्हणजे N T one, N T two, N T three आपण ज्याला म्हणजे व्हीजे आणि एन टी ज्याला म्हणतो, तर अशा याच्यामध्ये व्हीजे डी टी ए म्हणजे तो तीन टक्के, एन टी बी अडीच टक्के, एन टी सी साडेतीन टक्के आणि एन टी डी दोन टक्के. अशा रीतीने हा व्हीजे आणि एन टीचा अगदी बायफर्केशन. मग ओबीसीचे एकोणीस टक्के, एसईबीसीचे दहा टक्के आणि ईडब्ल्यू एस दहा टक्के, अशा रीतीने हा पूर्ण कॅटेगरीचा अशा पद्धतीने शेअर असतो. आणि मग उरलाच जो काही आहे तो सगळ्याच्या सगळा ओपन कॅटेगरी. अशा पद्धतीने ही सगळी ओपन कॅटेगरीची ही सगळी गणित कशा पद्धतीने मांडली जावीत आणि कॅटेगरी वाईज ते कशा पद्धतीने त्यांना प्रवेश मिळतील याच्या संदर्भात आपण चर्चा करू. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण ओपन कॅटेगरी बद्दल बोलू, कारण काय ओपन कॅटेगरी हा सर्वमान्य अगदी आणि सगळ्यांसाठी कॉमन तो विषय आणि त्याच्यानुसारच कॉलेजचं रँकिंग होतं आणि इतर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्याच पद्धतीने कॉलेजचं रँकिंग अगदी असतं, त्याची मागणी सुद्धा त्या कॉलेजेसची त्या प्रमाणातच असते. एखादा विद्यार्थी अमुक अमुक कॅटेगरीमध्ये आहे म्हणून तो एखादं टॉपचं कॉलेज पहिले मागणार नाही आणि नंतर मागेल असं काही होत नाही. फक्त एवढं नक्की लक्षात घेतलं पाहिजे की कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये फीची सवलत असल्यामुळे काही मुलं ही कुठल्या तरी नव्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जाण्यापेक्षा जिथं सुविधा नाही अशापेक्षा ते प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस अगदी ते प्रिफर करतात. आणि म्हणून जे आता आपल्यामध्ये तो जो काही प्रघात बोलण्याचा कसा झालेला आहे, सेमी गव्हर्नमेंट, ते त्यांची फी तिथे असं म्हणून त्याला सेमी गव्हर्नमेंट अशा टाईपमध्ये अगदी बोललं जातं, परंतु तो वर्ड मी तरी अगदी म्हणजे तितका असा योग्य मानत नाही. ते प्रायव्हेट कॉलेजेस आहेत आणि त्याच्यानंतरची जी एक्स्ट्रीम कॅटेगरी जी खालची त्याच्यानंतरची जी येते की जी पैशानी प्रचंड महागडी आहे ती म्हणजे मग डीम्ड कॉलेजेस, की ज्याच्यामध्ये फिया या अतिशय जास्त प्रमाणामध्ये असतात आणि ते सर्वसामान्यांना परवडण्याच्या बाहेर असतात. तो की साधारण महाराष्ट्रामध्ये आपल्या दहा हजार आठशे पंचेचाळीस जागा आहेत टोटल, ज्याच्यामध्ये आपल्या गव्हर्नमेंटच्या कॉलेजेसमधनं अगदी म्हणजे ज्या कमी फीच्या ज्या आपण म्हणतो त्या आहेत पाच हजार एकशे पंचवीस जागा त्याच्यामध्ये आहे आणि एक्केचाळीस कॉलेजेस आहेत सध्या अगदी म्हणजे. आणि प्रायव्हेट मेडिकलमध्ये दोन्ही प्रकार मग अगदी म्हणजे प्रायव्हेट प्लस डीम्ड मिळून जवळजवळ पाच हजार सातशे वीस एवढ्या जागा असतात. या जागांच्या पैकी पंधरा टक्के जागा या तर अगदी आपल्याला नॅशनल पूलमध्ये द्यायच्या असतातच अगदी म्हणजे त्याच्यातनं त्याला ओके. आणि उर्वरित जागांचा मग आपल्या पंच्याऐंशी टक्क्यासाठीचा अगदी तो विचार होतो. देशी पातळीवरच्या सर्व जागांचा आपण विचार केला तर साधारण एक लाख सात हजाराच्या जवळपास त्या जागा गेलेल्या आहेत, गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीमच्या मिळून अगदी म्हणजे, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या जागा साधारण अठ्ठावन्न हजाराच्या रेंजमध्ये त्या आहेत. आणि अर्थातच आपली मुलं त्या रँकमध्ये अगदी बसणार असतील तर नॅचरली अगदी म्हणजे त्यांनी ए आय आरच्या माध्यमातून इतर ते जाऊ शकतात. परंतु महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये ती जी काही बाहेरची मुलं आहे ती त्या पंधरा टक्के जागामध्ये प्रवेश घेऊ शकतात.
ओके.
परंतु बाहेरून आपल्याकडे येणारी जी मुलं आहेत ना, ती मोठी चुजी आहे बरं का.
आता
ती आपल्याकडल्या साधारण काय म्हणूया अगदी एक दहा ते पंधरा जे महत्वाचे कॉलेजेस आहेत त्यांच्यासाठी येतात. हे जे काही आत्ता नव्याने सुरू झालेले जिल्हा जिथं रुग्णालय आहेत आणि त्यांच्याशी अटॅच मेडिकल कॉलेजेस जे झाले आहेत ना, त्याच्यामध्ये यायला त्यांची तयारी नसते. त्याच्यामुळे आपल्याकडल्या विद्यार्थ्यांनी नेहमी एक लक्षात ठेवलं पाहिजे, जसं ती लोक आपल्याकडे येत नाहीत तसे बाहेरच्या स्टेटमध्ये सुद्धा असे बरेचसे कॉलेजेस आहेत की जे तिकडची लोक ऍक्सेप्ट लवकर करत नाहीत. अशी जी काही आहे तिथल्या पंधरा टक्के जागावर आपल्या मुलांनी खरं तर अगदी त्याच्यामध्ये ते ग्रॅब केला पाहिजे.
ओके.
पण ते बाहेर जाण्याची आपली जास्त मानसिकता नाही ना, त्याच्यामुळेचा तो प्रश्न येतो.
हं.
आणि म्हणून बाहेरचेच विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये. तर या राज्यातलं सर्वाधिक पसंतीचं कॉलेज म्हणून जर कोणतं असेल तर ते G S medical college, K E M hospital ज्याला अटॅच्ड आहे मुंबईला, आणि त्यांनी त्याचा रँक कधीही अगदी म्हणजे सोडलेला नाही.
मुंबई.
ओके, तर म्हणजे ज्याला कोणाला महाराष्ट्रामध्ये टॉपमोस्ट पद्धतीने म्हणजे एम्सला ऍडमिशन मिळणाऱ्या नाही आहेत विद्यार्थ्यांना असं धरूया नॅशनल लेवलला, की मग तो न पहिला प्रथम अगदी म्हणजे इकडे येतो. किंवा जे एम्स आता त्या दर्जाचे नाही आहेत अजूनपर्यंत, तर त्याच्याकडे न जाता मुलं जी एस मेडिकलकडे येतात. मागच्या वर्षी जी एस मेडिकलची ऍडमिशन दोनशे अडतीसाव्या एस एम एल ला संपलेली होती.
अच्छा.
ओके, टू थर्टी एट. आणि मी हे राऊंड थ्रीचं सांगतोय, म्हणजे सुरुवातीला तर अगदी म्हणजे वरच्या याच्यावर गेला अगदी, परंतु आपण अगदी हे काय फायनली अगदी म्हणजे याच्यातनं जाऊ शकतो.
ओके. हां. कमीत कमी.
तर राऊंड थ्री पर्यंत टू थर्टी एट पर्यंत तो आलेला होता. त्यावेळी त्या विद्यार्थ्याचा कॅटेगरी रँक म्हणजे ओपनची कॅटेगरी म्हणजे ओपनच्या यादीतला राज्याच्या यादीतला एकशे एक्केचाळीसावा विद्यार्थी जी एस मेडिकलला गेला. म्हणजे मी आत्ता एवढं नक्की सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्याची ओपन कॅटेगरी रँक ही एकशे चाळीस पर्यंत असते आहे या वर्षीच्या याच्यामध्ये येईल पुढे चलून, त्या विद्यार्थ्याने जी एस मेडिकल मिळेल अशा पद्धतीने खात्री करायला काही अगदी म्हणजे हरकत नाही. मागच्या वर्षी हा प्रवेश हा प्रवेश सहाशे नव्वद गुणांवर झालेला होता.
बापरे.
यावर्षी तर सहाशे नव्वद कोणाला मार्क सुद्धा नाही आहेत देश पातळीवर अगदी त्याला. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची मागच्या वर्षीचं जे काही अगदी डिमांड होती ती बीजे मेडिकल कॉलेजला, आणि बीजे मेडिकलला तिसऱ्या राऊंडला ते चारशे एक वर तो क्लोज झालेला आणि चारशे एक जी रँक होती एस एम एल त्याच्यामध्ये कॅटेगरी रँक दोनशे वीस, म्हणजे आणखी फर्दर ऐंशी विद्यार्थी पुढे सरकून बीजे मेडिकल क्लोज झालेलं होतं. आणि मागच्या वर्षी क्लोज झालं होतं ते पाचशे सहाशे पंच्याऐंशी गुणाला. मी मगाशी सुरुवातीला सांगताना सांगितलेलं होतं की यावर्षीचा टॉपर सहाशे शहाऐंशीचा आहे देश पातळीवरचा, आणि बीजे मेडिकल हे सहाशे पंच्याऐंशीला संपलेलं होतं. अशा रीतीने हे जे काही अगदी म्हणजे विद्यार्थ्यांचा जो ऍक्सेप्टन्स जो जातो एक ते एक्केचाळीस पर्यंत आणि मागच्या वर्षीच्या एस एम एलच्या एकंदरीत पॉप्युलेशनच्या नुसार शेवटचा कॅटेगरी रँक चौदाशे चौतीस ला क्लोज झालेला आहे.
अच्छा.
म्हणजे ओपन मधला चौदाशे चौतीसावा विद्यार्थी जो कोणी असेल त्याचे मार्क यावर्षी किती का असेना त्याला प्रवेश मिळणार आहे. मग तो पाचशे पाच असेल, पाचशे असेल की पाचशेच्या खाली गेलेला असेल, इरेस्पेक्टिव्ह ऑफ that, पण चौदाशे चौतीस एवढा समजा जर कॅटेगरी रँक त्याचा असेल, प्लस मायनस फाईव्ह आपण अगदी एकंदरीत सगळ्या स्थितींवरनं विचार करू. कारण काय होतं, सो मेनी इफ्स बट्स या सगळ्या प्रक्रियेत असतात, कारण की वरचे विद्यार्थी काय विचार करतात त्याच्यावर या खालच्या विद्यार्थ्यांचं क्लोजर असतं. तर या सगळ्या याच्यामध्ये रँकिंगमध्ये समजा जर मी रँकिंग मोजायला गेलो तर ते असं जाऊ शकेल बघ की पहिलं जी एस मेडिकल कॉलेज, मग बीजे मेडिकल कॉलेज पुणे, ओके, त्याच्यानंतर T N medical college Mumbai, त्याच्यानंतर ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबई, त्याच्यानंतर L T medical college Lokmanya Tilak medical college Mumbai, त्याच्यानंतर कूपर कॉलेज मुंबई, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई म्हणजे जी टी हॉस्पिटल जे अटॅच्ड आहे, त्याच्यानंतर राजीव गांधी ठाण्याचं कळव्याचं, त्याच्यानंतर government medical college Nagpur. Okay, म्हणजे आता तसं बघायला गेलं तर विदर्भात हे टॉपमोस्ट रँकवर असतं, पण ओव्हरऑल रँकिंगमध्ये ते नववं आलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की विदर्भामध्ये मी नेहमी म्हणत असतो की पश्चिम महाराष्ट्रापेक्षा दोन टक्क्यांनी साधारण अगदी म्हणजे ते तिथलं मेरिट कमी असतं नेहमी आणि म्हणून विदर्भातले जे विद्यार्थी आहेत रँकिंगमध्ये कधी स्टेट रँकिंगमध्ये गेली कित्येक वर्ष पहिले नाहीत, याचं कारणच मुळात अगदी असं झालेलं की तिथले विद्यार्थी या कॉम्पिटिशनमध्ये त्या प्रमाणात थोडेसे मागे आहेत. ओके, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज दहाव्या नंबरवर संभाजीनगरचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, अकराव्या क्रमांकावर बारामतीच्या कॉलेजनी झेप घेतलेली आहे. अर्थात बारामतीच्या कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल आता काही नव्याने सांगायला नको, कारण तिथं उत्कृष्ट पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी उभारलेलं आहे. नंतर मग I G M C Nagpur ते बाराव्या क्रमांकावर येतं. त्याच्यानंतर मग वैशंपायन मेडिकल कॉलेज सोलापूर ते तेराव्या क्रमांकावर आणि मग नंतर कोल्हापूर इथलं कॉलेज जे आहे मेडिकल कॉलेज ते चौदाव्या क्रमांकावर. त्याच्यानंतर पंधराव्याला मिरजेचं कॉलेज, सोळाव्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक. हे मात्र अगदी म्हणजे अचानक त्यांनी एक मोठी मुसंडी मारलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण कसं आहे की तिथलं एज्युकेशनल कल्चर किंवा बाकी सगळ्या बाबतीत अगदी तिथं असल्यामुळे तिथे ते सोळाव्या क्रमांकावर गेलेलं. त्याच्यानंतर वर्ध्याचं जे महात्मा गांधी इन्स्टिट्यूट आहे त्याच्यासाठी अगदी म्हणजे गांधीयन थॉट्स वगैरे ते द्यावे लागतात, थोड्या वेगळ्या पद्धतीने त्याचे प्रवेश होतात, तर ते सतराव्या क्रमांकावर तिथे गेलेलं आहे. अठराव्या क्रमांकावर शंकरराव चव्हाण, डॉक्टर शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेज नांदेडचं, एकोणीसाला एकोणीसावं साताऱ्याला. मला हे खरोखरच मागच्या वर्षीच्या याच्यामध्ये एक आश्चर्यजनक ही बाब वाटतंय की साताऱ्याला बऱ्यापैकी अगदी प्रिफरन्स गेलेला. आता हे प्रिफरन्सेस कशामुळे जातात तेही सांगतो. खास करून त्या त्या भागातले किती विद्यार्थी आहेत. आता चांगले कॉलेजेस तर निघूनच गेलेले आहेत, तर मग आपल्याला जवळचं कुठलं तरी कॉलेज घ्यावं त्या दृष्टिकोनातनं ते विद्यार्थी घेतात. त्याच्यानंतर विसाव्या नंबरचं कॉलेज जे आहे विलासराव देशमुख गव्हर्नमेंट कॉलेज लातूर, एकविसाव्या याच्यामध्ये जे गेलेलं आहे ते अंबाजोगाईचं कॉलेज गेलेलं आहे. त्याच्यानंतर बावीसाव्या क्रमांकावर अकोल्याचं कॉलेज रँकमध्ये येतं. तेविसाव्या क्रमांकावर धुळ्याचं <coughs> भाऊसाहेब हिरे ते कॉलेज त्या रँकिंगमध्ये येतं. ऑफकोर्स हे सगळे तिसऱ्या राऊंडला प्रवेश झालेल्या फायनल याच्यानुसार अगदी आपण ते काढलेलं आहे. त्याच्यानंतर चोवीसाव्या रँकमध्ये अलिबागचं कॉलेज येतं, पंचवीसाव्या रँकमध्ये रत्नागिरी, सव्वीसाव्या रँकला अंबरनाथचं कॉलेज, त्याच्यानंतर सत्तावीसाव्या रँकला जळगावचं कॉलेज, अठ्ठावीसाव्या रँकला चंद्रपुराचं कॉलेज, त्याच्यानंतर एकोणतीसाव्या रँकला धाराशिव, तीसला मग यवतमाळ. मला अजूनही आश्चर्य हे वाटतंय की यवतमाळ फार जुनं कॉलेज आहे तरी ते अगदी मागच्या टप्प्यात राहतं. याचं कारण विदर्भात तिथे अगदी म्हणजे कमी मेरिट असल्यामुळे त्या याच्यानुसार, एस एम एल नुसार ते मागे दिसतं, तिकडनं त्याचा प्रिफरन्स असतो. त्याच्यानंतर एकतीसाव्या नंबरवर सिंधुदुर्ग, बत्तीसाव्या नंबरवर परभणी, तेहतीसाव्या नंबरवर नंदुरबार, चौतीसाव्या नंबरवर अमरावतीचं आता गव्हर्नमेंट कॉलेज, तिथलं प्रायव्हेट नाही, गव्हर्नमेंट कॉलेज. ओके. त्याच्यानंतर पस्तीसाव्या नंबरवर तिथलं गोंदियाचं कॉलेज, छत्तीसाव्या नंबरला बुलढाण्याचं कॉलेज, सदतीसाव्या नंबरला जालन्याचं कॉलेज, अडतीसाव्या नंबरला वाशिमचं मेडिकल कॉलेज, एकोणचाळीसला हिंगोली, चाळीसला भंडारा आणि एक्केचाळीसला गडचिरोली.
ओके.
म्हणजे अशा रीतीने प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जे कॉलेज झालेलं आहे असा तो एकंदरीत रँक येतो. आणि सगळ्यात शेवटचा रँक ओपन मधला जो काही आहे तो चौदाशे चौतीस या पद्धतीचा तो कॅटेगरी रँक आहे, ज्याचा मागच्या वर्षीचा ए I R हा पंचेचाळीस हजार सातशे एकोणतीस होता. म्हणजे थोडक्यात या वर्षी विद्यार्थ्यांनी एवढंच लक्षात घेतलं पाहिजे, ज्यांचा ए I R पन्नास हजाराच्या आत आहे अशा विद्यार्थ्यांना कुठेतरी अगदी म्हणजे हे चान्सेस नक्कीच असणार आहे. त्याप्रमाणे एस एम एल ची गोष्ट करायला गेलो आपण तर अडतीसशे पंचेचाळीस म्हणजे चार हजारापर्यंत एस एम एल ज्यांचा आहे अशा विद्यार्थ्यांनी अगदी गव्हर्नमेंट कॉलेजची होप सोडायला नको. अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या या एम बी बी एस प्रवेशाचा एकंदरीत हा गव्हर्नमेंट कॉलेजचा पट आहे. प्रायव्हेटसाठी अजून एक वेगळे अगदी याच्यातून तुम्ही एस एम एल वाईज अगदी पुढे जाऊ शकता. हा एस एम एल प्रायव्हेटसाठी आणखी दोन हजारांनी पुढे जातो आणि डीमसाठी तो अजून एक दीड एक हजारांनी पुढे जातो.